इचलकरंजीसह पंचक्रोशीतील श्रद्धास्थान असलेल्या पंचगंगा नदीकाठी वसलेल्या श्री पंचगंगा वरदविनायक मंदिरात एकवीस वर्षांनंतर श्रावण मासातील अंगारकी संकष्टी भाविकांच्या उपस्थितीत जल्लोषात साजरी झाली आहे. नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती असलेल्या श्रींच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भक्तांचा ओघ वाढत गेला. धार्मिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम आणि भक्तिभावाचा मिलाफ यामुळे यंदाची संकष्टी विशेष ठरली आहे. सकाळी आठ वाजता नित्य आरती माजी नगरसेवक युवराज माळी दाम्पत्य यांच्या हस्ते पार पडली. त्यानंतर जिवाई महिला भजनी मंडळानं अथर्व शीर्ष पठण आणि पारंपरिक भजन संध्या सादर केली आहे. गजर गणपती बाप्पा मोरयानं पंचगंगा घाट दुमदुमून गेलाय. सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत शाबू खिचडी, केळी आणि राजगिरा लाडूच्या महाप्रसादाचं वाटप स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या हस्ते करून समान मानवतेचा संदेश देण्यात आलाय. अनेक भक्तांनी नवजात बाळांना गणपती चरणी ठेवून आशीर्वाद घेतला, तर काहींनी नव्यानं खरेदी केलेली वाहनं मंदिरात आणून पूजन केलं. नेहमीप्रमाणे आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. यावेळी रक्तदात्यांचा श्रींचं मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. दिवसभर भक्ती, सेवा आणि उत्साह यांचा संगम अनुभवत भाविकांनी श्रींच्या दर्शनाचा लाभ घेतलाय. इचलकरंजीसह हातकणंगले शिरोळ तालुक्यातील आणि जवळच्या सीमा भागातील भाविक दिवसभर हजारोंच्या संख्येनं दर्शनासाठी येत होते. लांबच्या लांब रांगा लागल्या होत्या. दरम्यान भक्तांनी नियोजित रांगेतून दर्शन घेऊन श्री पंचगंगा वरद विनायक मंडळाला सहकार्य केल्याबद्दल अध्यक्ष अशोकराव स्वामी यांनी सर्व भक्तांचे आभार मानले. दिवसभरातील उपक्रम पार पाडण्यासाठी यावेळी मंडळाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जांभळे, विष्णुपंत शिंदे, हनुमंतराव वाळवेकर, सुनील भैया तोडकर, पंडित काजवे, संग्राम स्वामी, राहुल जानवेकर, प्रशांत चाळके, प्रीतम पोटे, मुलचंद नानावटी, गजानन स्वामी, विनायक रेडेकर यांच्यासह श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.